मराठा साम्राज्यातील यशस्वी योद्धा महादजी शिंदे. नमस्कार, आज आपण मराठा साम्राज्यातील एक यशस्वी योद्धाविषयी माहिती बघणार आहोत, ते म्हणजे महादजी शिंदे. महादजी शिंदे हे मराठा साम्राज्यातील आणि इतिहासातील एक महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व होते. चला तर त्यांच्या जीवनावरील विविध पैलूवर नजर टाकूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलला अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. महादजी शिंदे यांचा जन्म सतराशे तीसमध्ये झाला. त्यांचे वडील राणोजी शिंदे आणि आई लक्ष्मीबाई हे त्यांच्या घराचे प्रमुख होते आणि त्यांचे भाऊ जयप्पा शिंदे हे सुद्धा प्रसिद्ध योद्धा होते. लहानपणापासूनच महादजी शिंदे यांचे धाडस आणि गुण दिसू लागले. महादजी शिंदे त्यानंतर पेशव्याच्या अंतर्गत सरदार होते. पेशव्याच्या घराण्यामध्ये निष्ठावान सेनानी म्हणून कार्यरत होते. त्यांनी पेशव्याच्या अनेक युद्धामध्ये सहभाग सुद्धा घेतला होता. पेशव्याच्या सत्ता विस्तारामध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. महादजी शिंदे यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये खूप लढाई खेळल्या. तर त्यांच्या काय आयुष्यातील महत्त्वपूर्ण लढाई जाणून घेऊया. पहिली लढाई म्हणलं तर पानिपतची तिसरी लढाई. पानिपतच्या तिसरी लढाईमध्ये त्यांनी सहभाग घेतला होता आणि महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. सतराशे एकसष्टमध्ये झालेल्या लढाईमध्ये मराठी महादजी शिंदे यांनी मराठीची भूमिका बजावली होती, परंतु मराठ्याचा लढाईमध्ये पराभव झाला. परंतु न खचता त्यांनी मराठ्याचे साम्राज्य वाढवण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्नसुद्धा केले. त्यानंतर माळवा आणि राजपुताना या क्षेत्रामध्ये महादजी शिंदे यांनी आपल्या सैन्याचे वर्चस्व गाजवले आणि आपलं सैन्य आणि आपला सत्ता तिथे प्रस्थापित केली. तिने स्थानिक राजांना पराभूत करून मराठा साम्राज्य तिथे वाढवले. त्यांच्या आयुष्यातील एक महत्त्वपूर्ण सात युद्ध आणि लढाई ते म्हणजे दिल्लीचं स्वातंत्र्य. दिल्लीमधील मुघल सम्राटांना मराठ्याच्या आधिपत्याखाली आणण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले आणि ते प्रयत्न सुद्धा यशस्वी झाले. ते यशस्वी केले ते म्हणजे महादजी शिंदे यांनी. महादजी शिंदे हे तेच योद्धा आहेत, त्यांनी ताजमहलमध्ये घोडे बांधले होते आणि त्यांनी तिथेच आपलं शक्ती प्रदर्शन केलं आणि संपूर्ण जगाला माहीत झाले आणि इतिहासामध्ये त्यांनी आपलं नाव कोरले. महादजी शिंदे मृ- यांचा मृत्यू बारा फेब्रुवारी सतराशे चौऱ्याण्णवमध्ये झाला होता. वानवडी पुणे येथे त्यांची प्रकृती अचानक खचली आणि त्यामुळे त्यांचे निधन झाले. त्यांच्या मृत्यूनंतर मराठा साम्राज्याला खूप धक्कासुद्धा बसला. त्यांच्या मृत्यूनंतर मराठ्यांचं काय झालं? त्यांच्या मृत्यूनंतर मराठा साम्राज्याची थोडीशी घट झाली. पेशव्यांची सत्ता हळूहळू कमी होऊ लागली आणि इंग्रजांची सत्ता वाढू लागली. तथापि मराठ्यांनी काही काळ लढा दिला, परंतु इंग्रजांनी अठराशे अठरामध्ये मराठ्याचे वर्चस्व संपवले. महादजी शिंदे मराठा साम्राज्यातील एक महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व होते. त्यांच्या पराक्रमामुळे उत्तर भारतामध्ये आणि मराठवाड्यामध्ये त्यांनी आपली सत्ता मोठ्या प्रमाणात वाढवली होती. त्यांचं जीवन आणि त्यांचं कार्य आजसुद्धा आपल्याला प्रेरणा देत आहे. ही व्हिडिओ प्रत्येक मराठी माणसापर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनल एक सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.